आज तुम्ही बारामती तालुक्याचा दौरा करताय आणि तुमच्या सातत्यानं भाविकामध्ये धमकावण्याचा उल्लेख येते काय इथं बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत इथं असं सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गॅग असं म्हणतात कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी तिथं कुठेतरी नेग मायनसमध्ये या सुधित्राबाई जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत मग ते कार्यकर्त्याला फोन करतात नोकरीवरून काढण्याचा तिला धमकी देतात पोलिसांची एखादी कारवाई करू जुना एफ आय आर असेल तर तो बाहेर काढू काही पी डी सी पदाधिकारी बँकचे पदाधिकारीसुद्धा कर्मचारीसुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे दुर्दैव आहेत शेतकऱ्याची ती बँक आहे त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार तिथं जर लोन दिला असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेचच तुझी प्रॉपर्टी जप्त करू शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातो आहे धमक्या दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही फक्त गुंडांना पाळलं जाईल गुंडांचा वापर केला जाईल आणि धडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रिया ताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखांनी निवडून देतले बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झालं तर इकडे सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जातं इकडे तुम्ही म्हणताय धमकावलं जाते दुसरीकडे शिवतारे म्हणतायत की धमकावलं जातो चंदापूरला पण काही नेते बोलतात आहेत भाजप असं ऐकलं आहे दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न सुप्रिया ताईंच्या विरोधात जो पक्ष आहे अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही बी जे पीची लोक आहेत असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातं आहे असं आमचं मत आहे अजित पवार असं म्हणतात ते की मी जर धमकवलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्याशी धमकवलं असतं तर गर्दीचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला नव्हता स्टेशनमध्ये पाठिंबा कोणाकडून मिळाला असता मोठा पोलीस केस करा असे ते म्हणतात पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नसता कोणाला अशी तर त्यांना त्यांच्या रॅलीला एवढा प्रतिसाद मिळाला नसता चांगला आहे त्यांचा रॅलीला प्रतिसाद मिळतो चांगली गोष्ट आहे इलेक्शन होऊ द्या मग बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजित दादांच्या तुम्ही विसरला बापाला निवडून दिलं मग लेखाला दिलं लेखाचा बाप कोण मग त्या बापाला कुणी सोडलं हे सुद्धा लोक प्रश्न करत आहेत त्याच प्रश्नाचं उत्तर लोक लोकशाहीच्या माध्यमातून सुप्रिया ताईला कमीत कमी तीन लाखाच्या लीडली निवडून दिलं जाईल हेच तुम्हाला सांगतो या प्रश्नावरती साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं असेल मोहित पवार कोण त्या संदर्भात साहेबांवर मी ते स्टेटमेंट काही ऐकलेलं नाही देखील इतिहासात जात नाही फक्त शिवशाह फुले आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जातो तर मी काय त्यांनी बोललं हे मला बघावं लागेल बोलल्यानंतर नक्कीच मी बोलते दादा रोहित आनंददादा पवारसाहेब झालं किंवा काय झालं सर्व जे काय प्रतिस्पर्धी होते आज ताकायची त्यांची भेटीगाठी सुरू झालेली आपण बघितले आनंदराव तोपटेंची भेट घेतली पवारसाहेबांनी सुप्रियाताईंनी भेट घेतली त्यानंतर त्याच्यानंतर काल काकडेंची भेट घेतली आणि नंतर तावरे काकडे कुटुंबामध्ये एक घटना घडली हे आपल्या सगळ्यांना माहिती त्या अनुषंगाने पवार साहेबांनी इथं जाऊन त्यांच्या गावी जाऊन त्यांची भेट घेतली त्याच रोडवर पुढे थोडंसं गेलं तर ता तावरे साहेब होते तर तिथं जाऊन साहेब भेटले आजच भेटलेत का त्याच्या आधीसुद्धा भेटलेले आहेत आणि साहेब नेहमी नेहमी सगळ्यांनाच भेटतात मोदी साहेबांनाही भेटतात गडकरी साहेबांनाही भेटतात त्यामुळे साहेब कोणाला भेटतात याच्यापेक्षा जनता कोणाच्या बाजूला हे थोडं बघा तर जनता की साहेबांच्या बाजूने बाजूला बाजूने हे चित्र आपल्याला दिसतो हो ते मी ऐकलं खरं तर मला एक कळत नाही की अजितदादा त्यांच्या भावांची बदनामी मी अजितदादाना विनंती इथं करेल एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की तुमच्या खऱ्या अर्थाने धाडस असेल तर भावांचं नाव घ्या काय प्रकरण हे तुम्ही सांगा लोकांसमोर येऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी उगाच लोकात मोघम स्टेटमेंट देऊन भावंडाची बदनामी का करणार आहे भावंड तुमचे तुमच्या बहिणीसुद्धा तुमच्या प्रचारामध्ये लोकात फिरले हे लोकात जाऊन जर जा आपण विचारलं तर हे गळेल तर खऱ्या अर्थाने धाडस दाखवावं आणि भावांचं नाव घ्यावं आणि एकदा त्यांनी नाव घेतल्यानंतर जे काही प्रकरण त्यांनी सांगितल्यानंतर ते आपण हो। बघूया हो। ते काय प्रकरण त्याच्यावर नक्कीच त्यांचे भावंड बोलतील पण भावंड बोलल्यानंतर त्याच प्रकरणावर बोलतील असं नाही त्याचं स्पष्टीकरण देतीलच पण मग ते कदाचित अजितदादांवर सुद्धा बोलतील त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे त्यात दाद कदाचित दादानी जाऊ नये असं छोटा कार्यकर्ता म्हणून अतिशय लहान कार्यकर्ता कुटुंबाचा एक घटक म्हणून मी विनंती शिवतारांना फॉर्म अपक्ष म्हणून राहण्यासाठी सर पवार त्यांनी पवार कुटुंब कोणाचा फोन केला आहे ते कुठं सिद्ध झालं आहे अजितदादांना आश्चर्य वाटलं त्यांना वाईट वाटलं आज अजितदादा सत्तेत कोणाबरोबर आहेत भाजपबरोबर आहेत शिंदे गटाबरोबर आहेत त्यामुळे फडणवीस साहेबांचासुद्धा फोन केला असावा शिंदे सुद्धा फोन गेला असावा आणि हे दोन्ही फोन, फोन बघितल्यानंतर दादांना वाईट वाटलं असावं मी आज त्यांच्याबरोबर सत्तेत तेच लोक शिवत्यांना फोन करून माझ्या विरोधात का बोलायला लावतात हे सुद्धा घडलं असावं तेव्हा दादा स्पष्टपणे बोलतील तेव्हाच कळेल की काय झालं पण दादा जे बोलतात ते सगळंच खरं बोलतात असं कुठं आहे बारामती लोकसभा आमदारसंघाचा विचार करायचं झालं तर बहुसंख्य राष्ट्रवादी सगळ्यात फूट पडली त्यावेळेस बहुसंख्य नेतेच आदरसोबत गेले